सुबोध मोहितेचा सुबोध मोहितेचा सुबोध मोहितेचा जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
H T news India, सच के साथ।
नमस्कार, आप देख रहे हैं H T news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
इकडे तिकडे उड्या मारणाऱ्या नेत्यानं केलाय सभेचा कचरा. हिंगणघाट स्थानिक डाका ग्राउंड मैदानावर भाजपा लोकसभा उमेदवार रामदास तडस यांची प्रचार सभेला भाषण देताना सुबोध मोहितेंनी मेडिकल कॉलेजच्या विषयावर पत्रकारांना अपशब्द बोलले. स्वतः इकडे तिकडे उड्या मारून राजकारण करणारा सुबोध मोहिते आपली ढींग हाकलण्यासाठी बोलताना सांगत होता की मेडिकल कॉलेजच्या विषयावर उपोषण करते दारू पाजून पत्रकारांना बातम्या करायला सांगत होते. सुबोध मोहितेच्या अशा वक्तव्यावर भर सभेत पत्रकारांनी विरोध दर्शविलाय. भर सभेत विरोध होताना पाहून भाजपा जिल्हा अध्यक्ष सुनील गफाट माईकवर येऊन बोलले, मोठ्या पत्रकारांना नाही बोललं म्हणजे पत्रकार लहान आणि मोठा कसं असते? तुमची बातम्या लावायला सर्व चालते आणि अशा वेळेस भेदभाव करता. खासदार उमेदवार रामदास तडसच्या सभेतील मुख्य आकर्षण असलेले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ च्या यायच्या आधी अशी स्थिती झाली. या घटनेनंतर स्थानिक पत्रकारांनी एसडीएमला निवेदन दिले आणि आपला निषेध नोंदविला आहे. एच टी न्यूज मुख्य संपादक अब्दुल कादिर बख्श.
जिंदाबाद, जिंदाबाद. सुबोध मोहितेचा निषेध असो. सुबोध मोहितेचा सुबोध मोहितेचा सुबोध मोहितेचा. पत्रकारांच्या विरुद्ध आक्रोश ओकणाऱ्या सुबोध मोहितेचा.
महायुतीचे उमेदवार श्री रामदासजी तडस यांच्या प्रचारार्थ येथील टाका ग्राउंड येथे म- उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा होती. या सभे या सभेत माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते यांनी पत्रकारांवर फार मोठी टीका केली आहे. त्यांनी मेडिकल कॉलेजचा मुद्दा मांडताना पत्रकारांनी मेडिकल अ, कॉलेजचे जेव्हा मुद्दे मांडले त्यावेळी काही लोकांकडून दारू पिली, मटण खाल्ले असा उल्लेख केला. हे व- त्यांचं वक्तव्य अतिशय निंदनीय असून मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. हिंगणघाट तालुका पत्रकार संघ व समस्त पत्रकार संघाने आज या अ, सभेवर बहिष्कार टाकलेला आहे. त्याचं कारण म्हणजे त्यांचं ते निंदनीय व्यक्त वक्तव्य आहे. ते जोपर्यंत जाहीर माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही या कार्यक्रमावर आमची बंदी ठेवलेली आहे.
हे जेव्हा ज्या वेळेला निंदनीय वक्तव्य त्यांनी केलं त्यावेळेला त्या मंचावर, त्या व्यासपीठावर आमदार समीर कुणावार, आमदार पंकज भोयर, भाजपचे जिल्हाध्यक्ष सुनील गफाट हे सुद्धा उपस्थित होते, प्रताप अडसड हे आणि राज्याचे माजी मंत्री, माजी राज्यमंत्री अशोक शिंदे हे सुद्धा उपस्थित होते.
अशोक शिंदे उपनेते
पण या कोणीही याची दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही तो सभा मंडप सोडून आम्ही बाहेर निघालो.
दलबदलच्या का याच्यामुळे, पक्ष बदलल्यामुळे त्यांना असं वाटलं असावं का कदाचित मी या सभेमध्ये जर बोललो तर माझा प्रभाव पहिले जसा होता तसाच खासदार असताना दोन वेळा खासदार झाले तसाच आताही राहील. आणि त्या उत्साहात ते जे पत्रकारांना बोलून गेले तेव्हा मी सर्व पत्रकार बंधूच्या वतीने आणि अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने जिल्हा अध्यक्ष म्हणून मी या त्यांच्या सुबोध मोहिते पाटलाच्या याचा मी निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि भविष्यात त्यांनी आपलं राजकारण करताना पत्रकारांवर बिना पुराव्याशिवाय आरोप करू नये अशी अपेक्षा व्यक्त करतो.
च्या निवडणुकीसाठी उमेदवाराच्या प्रचारार्थ सभा आयोजित केली करण्यात आली होती. या सभेमध्ये माजी मंत्री सुबोध मोहिते यांनी वैद्यकीय महाविद्यालय हिंगणघाटमध्ये बनवण्यासंदर्भात जी संघर्ष समिती बन बनली होती, ती संघर्ष समिती कोणत्याही पक्षाची आहे का आहे आम्हा पत्रकारांना माहीत नाही, पण त्या संघर्ष समितीने पत्रकारांना दारू पाजली, पैसे दिले, मटण चारलं आणि त्यांनी पत्रकारांनी ते दारू पिऊन मटण खाऊन आणि पैसे घेऊन त्या बातम्या त्यांनी छापल्या होत्या, असं आक्षेपार्ह विधान त्यांनी केलं. चाळीस वर्षापासून मी इथं पत्रकारिता करतो, पण चाळीस वर्षानंतर मला आज माहीत पडलं की मी आतापर्यंत दारू पिऊन मटण खाऊन आणि लोकांकडून पैसे घेऊनच बातम्या छापल्या. अशा प्रकारचं वक्तव्य हे निषेधार्ह आहे आणि खरोखरच एखाद्याची सुपारी घेऊन त्यांनी हे भाषण केलं का असं आम्हाला आता वाटत आहे. याचा जाहीर निषेध आहे.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।